चला आज दाखवते सुधारस. त्यासाठी घेतले केळी, वेलची, लिंबू आणि साखर. प्रथम आता केळी सोलून घेऊ, त्याचे स्लाईस करून घ्यायचे छोटे छोटे. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला सुधारस. आता ह्याचे स्लाईस करून घेऊ. 150 वर्षापूर्वीची ही जुनी रेसिपी आहे, तुमच्याबरोबर आज शेअर करते, नक्की पहा. आणि आता त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी घालून घेऊ आणि 1 वाटी साखर घालायची. फार असं काही वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनटात ही रेसिपी तयार होते. पूर्वीच्या काळी ना सुधारस किंवा खीर, सांजा असे पदार्थ बनले जायचे. आजकाल श्रीखंड, बासुंदी वेगवेगळे पदार्थ केले जातात, पण त्या काळी असं सोय नव्हती काय. आता त्याच्यामध्ये घालू वेलची पावडर आणि जे आपण स्लाईस केले ते ना ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं. कलर घातलेलं आहे त्याच्यामध्ये, थोडासा कलर ऑप्शनल आहे, हवं तर तुम्ही घाला, नसेल तर नका घालू. आणि आता ही स्लाईस घालून घेऊ. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसंच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद. आता लिंबूचा रस घालून घेऊ. अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे, हा सुद्धा रस तयार आहे.